नमस्कार मित्रांनो, मी राजापूर उपळे गाव येथे आलो आहे आणि या उपळे गावामध्ये ही नदी आहे आणि हा जे हा शिडा दिसत आहे ते ह्या गावचा नदीचा हा बंदर आहे. आणि इथेच एक तुम्हाला मी बोट दाखवतो. या बोटीतून तुम्ही प्रवास करू शकता. ही लाकडी बोट आहे. या लाकडी बोटीतून तुम्हाला दुसऱ्या गावी जायचं असेल तर तुम्ही या बोटीमधून प्रवास करू शकता. आणि या बोटीला आता इथे बांधून ठेवलेलं आहे आणि एका बाजूला बोटीला हे सपोर्ट सिस्टम दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.